ऑटोरिक्षा चालकांच्या हितासाठी आमदार SudhirMungantiwar यांचं ठोस पाऊल, नवीन ऑटो स्टँड रिक्षा चालकांसाठी उपाययोजना. चंद्रपूर जिल्ह्यातील ऑटोरिक्षा चालक मालकांच्या विविध समस्या आणि मागण्यांबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवत राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार श्री SudhirMungantiwar यांच्या पुढाकारानं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये रिक्षा चालकांच्या अडचणी दूर करण्यासाठी ठोस निर्णय घेण्यात आले. हे निर्णय शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासोबतच रिक्षा चालकांच्या सामाजिक व आर्थिक स्थितीत सुधारणा घडवतील, असा विश्वास देखील आमदार श्री SudhirMungantiwar यांनी व्यक्त केला. महानगरपालिकेचे अधिकारी व ऑटो चालक मालक संघटनेचे प्रतिनिधी यांनी प्रत्यक्ष ठिकाणी पाहणी करून व्यापारीदृष्ट्या उपयुक्त ठिकाणी ऑटो स्टँड विकसित करावं. या स्टँडमध्ये वाहतूक सुलभता, पार्किंग व्यवस्था व इतर सुविधा विचारात घेऊन उत्तम डिझाईन करावं. बल्लारपूर, मूल, राजुरा, गडचांदूर, भद्रावती व गोडपिंपरी इथं देखील संभाव्य ठिकाणांची पाहणी करून ऑटो स्टँडसाठी नियोजन करण्याचे निर्देश देण्यात आले. यासाठी निधी रस्ते सुरक्षा योजना 2016 व DPDC अंतर्गत उपलब्ध करून दिला जाईल. ई रिक्षा केवळ गरजू आणि पात्र व्यक्तींनाही वितरित व्हाव्यात, यासाठी प्रादेशिक परिवहन प्राधिकरणानं सुसंगत धोरण तयार करावं. ई रिक्षा केवळ विशिष्ट मार्गावरच चालवण्याचा प्रस्ताव असून यासंबंधी लवकरच समर्पक मार्गदर्शक सूचना जारी केल्यात. याशिवाय सर्व वितरकांची यादी तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. 31 रिक्षा स्टँडची संख्या वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बंगाली कॅम्प परिसरात 2 नवीन रिक्षा स्टँड विकसित केले जातील.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।